गौरी आगमनाच्या निमित्तानं सोलापुरातील झांबरे परिवाराच्या वतीनं भगवान श्रीकृष्णांचं कार्य साकारणारा देखावा तयार करण्यात आला. हा देखावा पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी दिसून आली.
गौराईंचं आगमन आणि पाहुणचार ही भक्तगणांसाठी आनंदाची पर्वणी असते. गौरींचं रूप आणखी खुलावं, प्रसन्नतेत भर पडावी यासाठी कल्पक असे देखावे घराघरातून तयार केले जातात. या निमित्तानं लक्ष्मी मिल चाळ परिसरात राहणाऱ्या दीपक झांबरे आणि परिवाराच्या वतीनं भगवान श्रीकृष्णाचं अवतार कार्य सादर करणारा देखावा तयार करण्यात आला आहे. श्रीकृष्णाच्या अनेक लीला तसंच भक्तांना तारणारे विविध प्रसंग यातून पाहायला मिळतात. अश्विनी झांबरे यांच्या संकल्पनेतून आणि परिवाराच्या वतीनं हा देखावा गौराईंसमोर मांडण्यात आला असून लक्षवेधी असा हा देखावा पाहण्यासाठी परिसरातील नागरिक गर्दी करत आहेत. दरम्यान नेहमीच गौरींच्या आगमनावेळी झांबरे परिवाराकडून देखावे मांडले जातात. यंदा काहीसा वेगळा मात्र आकर्षक धार्मिक महती पटवून देणारा भगवान श्रीकृष्णांचा देखावा तयार करण्यात आल्याची माहिती अश्विनी झांबरे यांनी दिली.
नमस्कार, मी अश्विनी माऊली झांबरे. सर्वांना गणेश चतुर्थी आणि लक्ष्मी आगमनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. सर्वांच्या घरी लक्ष्मी असतात. 3 दिवस खूप मनापासून एवढा मोठा आनंद साजरा होतो, जसं की आपण खूप वर्षापासून या गोष्टीची वाट पाहतोय असं वाटतंय. आणि हे 3 दिवस कसे जातात हेही कळत नाहीत, कारण दिवस रात्र पूर्ण सजावट करण्यात आणि वेळ घालवण्यात, त्यांचं फराळीचं म्हणा, त्यांची आगमनापासूनची तयारी आणि त्यांना कुठले दागिने घालायचे, कोणती साडी, कोणतं थीम करायचं, ह्यापासून थिंकिंग चालू असते. तसेच आम्ही यावर्षी दरवर्षीप्रमाणे नेहमी आगळा वेगळा देखावा सादर करतो. यावर्षी कृष्णाचा पूर्ण जन्मापासून पूर्ण त्यांचे जे काही कार्य आहे ते आम्ही सादर केलेलं आहे. यामध्ये कृष्णाच्या भरपूर काही गोष्टी आम्ही त्याच्या कान्हाच्या आईपासून ते त्यांच्या सवंगडी, त्याच्या मित्रांपासून, राधेपासून अशा सगळ्या काही त्यांच्या नटखट खोड्या आहेत त्या सगळ्या आम्ही देखाव्यामध्ये सादर केलेल्या आहेत.
यावेळी माऊली लँडमार्कचे सर्वेसर्वा माऊली झांबरे, चंद्रकांत झांबरे, भामाबाई झांबरे, दीपक झांबरे, सुरेखा झांबरे, यश झांबरे यांच्यासह झांबरे परिवारातील सदस्यांची उपस्थिती होती.
सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयाविरन्दे भवं भवानी सहितं नमामि. कर्पूरार्तिनीलाञ्जनदीपं समर्पयामि. कालिङ्गटाङ्गणगौरीन सोनं डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंदे पूजिन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा स्वभावा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.